अयोध्येमधील श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने औंध येथील तालीम संघामध्ये अशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. रामभक्त मारुतीरायाच्या तालमीतील मंदिराला पानांवर राम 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 असे लिहून सजवण्यात आले आहे. तर आखाड्यामध्ये जय श्रीराम लिहून राम अयोध्येत परतल्यासाठी आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं श्रीरामाचं स्वागत औंधमधील पैलवानांनी केले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की हनुमंताची गदा या चांदीच्या गदा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. अतिशय सुंदररित्या रुईच्या पानांवरती राम राम असं लिहून रुईच्या पानांची सजावट करत जय श्रीराम असे लिहिण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी ही सजावट आपण पाहू शकतो. केदार कदम, धन्यवाद.